श्रावण महिन्यानिमित्त जगद्गुरू श्री रेवणसिद्धेश्वर महाराजांची पालखी दुसऱ्या रविवारी मोठ्या भक्तिभावानं काढण्यात आली.
श्रावण महिन्यातील दुसऱ्या रविवारी जगद्गुरू श्री रेवणसिद्धेश्वर महाराजांची पालखी मोठ्या भक्तिभावानं मार्गस्थ झाली. या प्रसंगी आमदार विजयकुमार देशमुख, श्री सिद्धेश्वर यात्रेचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू, सोलापूर बार असोसिएशनचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट निलेश ठोकडे, कांचन फाउंडेशनचे संस्थापक सुदीप चाकोते, प्रकाश बिराजदार, पत्रकार दशरथ वडतिले यांच्या हस्ते पालखीचं पूजन झालं. त्यानंतर पारंपरिक वाद्य वाजवत मोठ्या भक्तिभावानं ही पालखी मिरवणूक जोडभावी पेठ चिद्रेवाडा इथून कुंभारवेस, मंगळवार पेठ, मधला मारुती, आजोबा गणपती, विजापूर वेस, गुरुभेट, सात रस्ता मार्गे विजापूर रोड परिसरातील श्री रेवणसिद्धेश्वर मंदिरात गेली. त्यानंतर महाआरती होऊन महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी रेवणसिद्धेश्वर समाजसेवा मंडळाचे अध्यक्ष गंगाधर यादवाड, गिरमल्लप्पा हिंगमिरे, सिद्धेश्वर दुलंगे, अशोक चाकोते, राजशेखर दुलंगे, शिवानंद ख्याडे, ॲडव्होकेट मल्लीनाथ राचेटी, बसवराज हिंगमिरे, सागर अतनुरे, आशिष दुलंगे, मल्लीनाथ सोलापुरे, गुरुराज पदमगोंडा, सतीश परेल्ली, आनंद खटके, केतन वारद, शिवानंद सुलतानपुरे, भागेश ख्याडे, चिदानंद बगले, रोहित बिद्री, ऋषिकेश हिंगमिरे, बबलू परचंडे, शीतल निकम, बसवराज काटगावकर, अध्यक्ष श्रीशैल जक्कापुरे, सूरज कोरे, शरण बिराजदार, श्रीशैल अंकद, बसवराज आवटी, सुरेश धनश्री, मंथन चिडगुंपी, ऋतुराज वाघमोडे, संकेत अल्लोळी, शुभम वडतिले, अभिजित तांडुरे, ऋषभ चारी, मल्लिकार्जुन करजगी, वरद होमकर, योगीनाथ हुबळीमठ, शशांक दुलंगे, ओंकार हवले, प्रशांत राऊर यांच्यासह भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
ದೇವಗೆ ಕರ್ಪೂರಾರತಿ ಬೆಳಗಿರಿ ಕಾರುಣ್ಯ ಮೃಗಹರ ದೇವಗೆ ನೀಲಕಂಧರ ನಿಗಮ ಗೋಚರ ಬಾಲಚಂದ್ರಾಭರಣಗೆ ನೀಲಕಂಧರ ನಿಗಮ ಗೋಚರ ಬಾಲಚಂದ್ರಾಭರಣಗೆ ಬಾಲೆಗಲಿದನು ಹಾಲ ಸವಿದನು ಬಾಲೆಗಲಿದನು ಹಾಲ ಸವಿದನು ಲೋಲ ಶ್ರೀ ಗುರುರಾಯಗೆ ಕರ್ಪೂರಾರತಿ ಬೆಳಗಿರಿ ಕಾರುಣ್ಯ ಮೃಗಹರ ದೇವಗೆ ವಾರಿಜೋದ್ಭವ ಶಿರವ ಹರಿದನು ಮಾರಹರ ಮಹಾದೇವಗೆ.